मंत्री धनंजय मुंडे आणि सुरेश अण्णा धस यांच्या भेटीनंतर अख्ख्या महाराष्ट्राचं लक्ष विचलित झालं आहे. कारण मस्साजोग गावचे सरपंच संतोष अण्णा देशमुख यांची जी क्रूरपणे हत्या झाली आहे त्याचा मास्टर माइंड वाल्मिक कराड आणि वाल्मिक कराडचा आका म्हणजे हे ठणकावून सांगणारे सुरेश अण्णा धस थेट धनंजय मुंडे यांना भेटले आहे, तर अख्ख्या महाराष्ट्राचं लक्ष विचलित झाले आहे. नेमकी भेट का घेण्यात आली, नेमका याचा अर्थ काय समजायचा, असा संपूर्ण महाराष्ट्राला प्रश्न पडला आहे. संतोष अण्णा देशमुख यांच्या कुटुंबासोबत आमदार सुरेश धस यांनी गद्दारी केली का? त्यांच्या कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीच्या डोळ्यातील येणाऱ्या प्रत्येक अश्रूसोबत सुरेश अण्णा धस यांनी त्यांची राजकीय पोळी भाजून घेतली का, अशा शंका आता निर्माण होत आहे. कारण आमदार सुरेश अण्णा धस यांनी विधान भवनामध्ये मस्साजोग गावचे सरपंच संतोष अण्णा देशमुख यांची जेव्हा हत्या झाली आणि त्यांचा मुद्दा विधान भवनामध्ये इतका प्रखरपणे मांडला होता की विधान भवनामधल्या प्रत्येक व्यक्तीच्या डोळ्यात पाणी आलं होतं. आणि त्यांच्या अशा वागण्यामुळं आणि त्यांच्या अशा बोलण्यामुळं आणि त्यांच्या प्रखर भूमिकेमुळं कुठंतरी लोकांना वाटत होतं की नाही, शंभर टक्के सुरेश अण्णा धस हा राजकारणाच्या पलीकडचा माणूस आहे आणि हाच माणूस सरपंच संतोष अण्णा देशमुख यांच्या कुटुंबाला शंभर टक्के न्याय देऊ शकतो. त्यांनी इतका मुद्दा भारी मांडला होता की महाराष्ट्रातील प्रत्येक व्यक्ती त्यांचा फॅन झाला होता आणि लोक असे सुद्धा म्हणत होते की आमदार सुरेश अण्णा धस यांना गृहमंत्री पद दिलं पाहिजे. पण आमदार सुरेश अण्णा धस जेव्हा मंत्री धनंजय मुंडे यांना भेटले तेव्हापासून प्रत्येक व्यक्तीला असं वाटत होतं नेमकं आपण कोण्या माणसावर विश्वास ठेवला, आणि प्रत्येक व्यक्तीला वाटत होतं की सुरेश अण्णा धस असं करू शकत नाही. पण ह्या विश्वासाला त्यांनी तडा दिला, हे कुठेतरी दुर्दैव आहे. आणि अशी शंका व्यक्त केली जात आहे की सुरेश अण्णा धस यांच्यावर कुणाचा तरी दबाव आहे, यांना कुणीतरी कोंडीत पकडलं, म्हणून ना इलाजाने सुरेश अण्णा धस यांना मंत्री धनंजय मुंडे यांना भेटावं लागलं. याचा अर्थ सरळ सरळ असा निघतोय की समोरच्या माणसाचं म्हणणं आहे की सरपंच संतोष अण्णा देशमुख यांचं प्रकरण कुणीही उचलू नये, सरळ सरळ गुन्हेगाराला माफ करून टाकावं. मग असा प्रश्न पडतो की सर्वसामान्य जनतेने नेमका न्याय कोणाकडे मागायचा? सुरेश अण्णा धस यांचे फॅन इतके मोठ्या प्रमाणात झाले होते, कालच्या भेटीनंतर त्यांना सुद्धा कळत नाही नेमकं हे चाललं काय. आणि खरंच ती एक म्हण आहे, ती आज खरी ठरली की सर्व राजकारणी एकाच माळेचे मणी असतात. सुरेश अण्णा धस यांना कोणी राजकारणापोटी हो व इतर कोणत्या गोष्टीपैकी हो, जर त्यांना कोंडीत पकडण्याचा प्रयत्न करत असतील तर सुरेश अण्णा धस यांनी सरळ सरळ त्या व्यक्तीचं नाव सांगावं आणि हा लोकातील आणि हा लोकांचा भ्रम दूर करावा.
लोकांनी जेवढा तुमच्यावर विश्वास ठेवला होता तेवढाच दुपटीने लोक तुम्हाला खाली आपटतील. म्हणून सुरेश अण्णा धस, तुम्ही काय जे प्रकरण झालं ते सरळ सरळ आणि स्पष्ट भाषेत लोकांना सांगावं. जितक्या पटीने समाज डोक्यावर घेतो त्याच्या दुप्पट पटीने समाज खाली सुद्धा आपटतो. तुमच्यावर महाराष्ट्रातील जनतेने एवढं प्रेम केलं ना, तेवढं दुप्पट आता तुमच्यावर नाराजी व्यक्त होत आहे. सुरेश अण्णा धस, तुम्ही जोपर्यंत सरपंच संतोष अण्णा देशमुख यांच्या कुटुंबाला न्याय भेटत नाही तोपर्यंत तुम्ही भेटीचं टाळायचं पाहिजे होतं. नेमकी भेट तुम्ही घेतली कशासाठी हे आता तुम्ही सरळ आणि तुमच्या स्पष्ट भाषेत तुम्हाला सगळ्या महाराष्ट्राला सांगणं आहे. छत्रपती संभाजी महाराजांच्या नंतर एवढी क्रूरपणे हत्या फक्त सरपंच संतोष अण्णा देशमुख यांची झालेली आहे आणि त्यांचा मास्टर माइंड जर धनंजय मुंडे असतील तर आणि तुम्ही त्यांना जाऊन भेटतात तर ही कुठेतरी लाजिरवाणी गोष्ट आहे. अण्णा अण्णा खरंच तुमचं चुकलं, तुमच्याकडून ही अपेक्षा नव्हती.